हे वर्ष अठरावं आहे. सतरा वर्ष सातत्याने इथे आपली संस्कृती जपायचा आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. आपल्या आपल्या लोकसेवा समिती विशेष आपल्या या संघटनेला सहकार्य करत असते आणि सगळे त्यांचे पदाधिकारी, आपल्या संघटनेचे पदाधिकारी एकत्रप्रमाणे आम्ही हा एकत्रपणे आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. निलेश चिंदरकर आणि अश्विन भोईर यांच्यात अटीतटीचा सामना चालू आहे. आतापर्यंत प्रभाकर मामोनकर चालेल चालेल. हॅलो, आपल्या कोकणातल्या स्पर्धकांनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या समोर सन्मान चिन्ह ट्रॉफी ठेवण्यात आलेले आहेत. याचं वितरण बक्षीस समारंभ सात ते दहा या वेळेत ठेवण्यात आलेला आहे. त्यावेळी आपण इथे आवर्जून उपस्थित राहायचं आहे. थोड्याच वेळात आपले लाडके आमदार बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांचं इथे आगमन होणार आहे.
अखिल कोकण विकास महामंडळ महासंघ.
सुधा कांबळी सुधाकर कांबळी यांनी दहा नारळ फोडलेले आहेत. थोड्याच वेळात इथे आपले लाडके आमदार, ज्यांच्यामुळे हा दरवर्षी गेली सतरा वर्षे अठरा वर्षे आहे दरवर्षी कार्यक्रम केला जातो. कोणाच्याही मदतीशिवाय कुठलाही उत्सव कार्यक्रम साजरा करता येत नाही. नेहमी त्यांचं पाठबळ असतं, नेहमी मदत असते. त्यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. आपल्या कल्याण डोंबिवलीचे आमदार बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे.
अखिल कोकण विकास महासंघ प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी नारळ लढवणे याची स्पर्धा आयोजित केली केली जाते आणि हा आप आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जपणे महत्वाचे आहे, म्हणून या स्पर्धेत प्रत्येकाने भाग घ्यावा. कुठल्याही स्पर्धेत विशेषतः तुम्ही ज्या वेळेस भाग घेणं महत्वाचं असतं, जिंकणं, पहिला नंबर येणं न येणं ह्याच्याशी काही देणं घेणं नसतं, परंतु भाग घ्या, कारण भाग घेऊन भाग घेतल्याशिवाय काय ती स्पर्धा आहे ते कळत नाहीये. शक्यतो मी तरुणांना आवाहन करतो की तरुणांनो, आपली संस्कृती जपा आणि ह्या नारळ वाढविण्याच्या स्पर्धेत भाग घ्या, कारण जे स्किल आहे ते स्किल वाढवा. अतिशय चांगली स्पर्धा असते, निकोप स्पर्धा असते, तेव्हा प्रत्येकाने यात भाग घ्यावा आणि आपली भारतीय संस्कृती टिकवावीच नव्हे तर ती वृद्धिंगत करावी, हे महत्वाचे आहे.
सुधाकर कांबळी सुधाकर कांबळी यांचा नारळ आता फुटलेला आहे. अकरा नारळ फोडून सुधाकर कांबळी यांचा नारळ फुटलेला आहे. सुधाकर कांबळी. हा, पुढच्या पेजवर घ्या. आपल्या कल्याण डोंबिवलीचे आमदार बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. दरवर्षी त्यांचं विशेष सहकार्य असतं, त्यांची मदत असते. कुठल्याही मदतीशिवाय कार्यक्रम होत नसतो, उत्सव होत नसतो. आपल्या इथे लोकसेवा समितीचे अध्यक्ष सन्माननीय रामचंद्र उर्फ बाळा परब साहेब यांनी सुद्धा या अटीतटीच्या नारळ लढवणे स्पर्धेत भाग घेतलेला आहे. शेखर कांबळी यांनी पाच नारळ फोडलेले आहेत. शेखर कांबळी, नोंद घ्या, शेखर कांबळी सात नारळ.
हा, नाव नाटेकर, नाटेकर, नाव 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 मंदार नाटेकर. सन्माननीय आपले आपल्या संघटनेचे सल्लागार सन्माननीय आत्माराम नाटेकर यांचे सुपुत्र मंदार नाटेकर पाच नारळ फोडलेले आहेत, सात सात नारळ फोडलेले आहेत. मंदार नाटेकर आपल्या संघटनेचे सल्लागार आणि नेहमी हिरिरीने आपल्या संघटनेला मदत करणारे आणि सहकार्य करणारे आपले आत्माराम नाटेकर साहेब यांचा सुपुत्र मंदार नाटेकर यांनी सात नारळ फोडलेले आहेत. प्लस करत जायचं, प्लस. मंदार नाटेकर यांचा नारळ फुटलेला आहे. मायनस करा, तिथे फुट- फुटला म्हणून लिहा. तुम्ही काय बोलू नका आता. गुरु कांबळी, गुरु कांबळी किती? सात नारळ. गुरु कांबळी सात नारळ. गुरु कांबळी यांच्या समोर सात नारळ लिहा, सात नारळ लिहा. हे किती झालेत बघा, चार प्लस एक सहा, सात नारळ. गुरु कांबळे यांचा पहिला फुटला होता का? अकरावर फुटला. बात करा तिथे, तिथे मेन्शन करा, तिथे लिहा फुटला म्हणून. आता दुसरा नारळ, नाव एंट्री करा, नाव लिहा, नवीन नारळ, नाव लिहा. गुरु कांबळी परत सात नारळ नवीन. मोबाईल नंबर नको, मोबाईल नंबर आमच्याकडे आहे. शेखर कांबळी नऊ नारळ, एका नारळाने नऊ नारळ. शेखर कांबळी. शेखर कांबळी दहा नारळ. शेखर कांबळी, शेखर कांबळी यांच्या नावासमोर दहा नारळ. आतापर्यंत प्रभाकर मामूनकर यांनी हायेस्ट आकडा केलेला आहे, एका नारळाने एकवीस नारळ. गुरु कांबळी नऊ नारळ प्लस दोन करा.
गुरुकांबळी दहा नारळ. आपल्या इथे ढोकळेकर ढोकळे सर साहेब इथे दरवर्षीप्रमाणे आपल्या कार्यक्रमात सहभाग घेतात, सहकार्य करतात, त्यांचं विशेष आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या संघटनेचे मानद सचिव सेक्रेटरी अखिल कोकण विकास महासंघाचे सचिव ॲडव्होकेट विनायकजी राणे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या त्यांचं संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद साहेब विनायक राणे साहेब. आपल्या संघटनेचे अखिल कोकण विकास महासंघाचे सचिव ॲडव्होकेट विनायकजी राणे साहेब. गुरु कांबळी चौदा नारळ, गुरु कांबळी चौदा नारळ. गुरु कांबळी यांनी एका नारळाने चौदा नारळ फोडलेले आहेत. अभिनंदन गुरु कांबळी. जरा सर्व स्पर्धकांनी व्यासपीठाच्या समोर नारळ फोडा, नारळ लढवा. ही नारळाची नारळ लढवण्याची स्पर्धा आहे, तुम्ही लांब जाऊ नका. आमचा सीसीटीव्ही कॅमेरा कॅच करणार नाही, कारण सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. राजू सावंत, सन्माननीय राजू सावंत यांनी सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. ते आता मालवणवरून आलेले आहेत. राजू सावंत.
हॅलो, कृपया रस्ता रस्ता अडवू नका, आतमध्ये या. आपल्याकडे आतमध्ये भरपूर जागा आहे.
ट्रॅफिकला अडथळा होऊ नये याची सर्व मान्यवर स्पर्धकांनी नोंद घ्यावी. रस्ता मोकळा करा, ट्रॅफिकला अडथळा करू नका, रस्त्यावरती मध्ये गाड्या उभ्या करू नका. माईक घ्या, माईक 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 आहे ना.
आज आपण जे पाहत आहात, हे जे पाहत आहात, इथे अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने नारळ फोडणे
वाहतुकीला अडथळा येणार नाही अशा पद्धतीने.
हॅलो, इथे आता आपले लाडके आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांचं इथे आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आपले लाडके आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब इथे आलेले, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सन्माननीय रवींद्रजी चव्हाण अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या कल्याण डोंबिवलीचे आपले लाडके आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपल्या संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. वेळोवेळी पर्यंत सतरा वर्षात प्रत्येक वेळी आपला कार्यक्रम होतो. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आपल्या संघटनेला मदत करतात. त्यांच्या सहयोगामुळे ही या संघटनेचा हा कार्यक्रम पार पडला जातो. धन्यवाद.
चला का बॅग ठेवा ना इथे. कॅश बिश आहे का सांगा मग.
आपले लाडके आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांचं इथे आगमन झाले. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने आमचे लाडके आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपले लाडके आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण आता नारळ लढवण्याच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेत आहेत. आपले कोकण सुपुत्र दरवर्षी आपल्या संघटनेला वेळोवेळी मदत करतात, आपल्या पाठीशी उभे राहतात, संघटनेच्या पाठीशी उभे राहतात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, जरा असे राहा ना.
आदरणीय रवींद्र चव्हाण मंत्री यांनी सुद्धा नारळ वाढविण्याच्या स्पर्धेत भाग घेतला आहे आणि प्रत्येक वेळी ते भेट देतात. त्याबद्दल अखिल कोकण विकास महासंघ त्यांचा आभारी आहे. एवढेच नव्हे तर आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब सगळ्या संस्थेना गणेश उत्सवात असताना सगळ्या संस्थेना, त्याचप्रमाणे नवरात्रीत सगळ्या देवी मंडळांना सहकार्य करून त्यांना प्रोत्साहित करत असतात.
विशेष म्हणजे निरनिराळे उपक्रम चालवणे यात आपला डोंबिवली मतदारसंघ आणि रवींद्र चव्हाण साहेब आघाडीवर आहेत. प्रत्येक उपक्रम अतिशय उत्तम प्रकारे चालवतात आणि प्रत्येकाशी त्यांची ओळख आहे. लाडके आमदार आणि मंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांचे सहकार्य सगळ्या संस्थेला असते आणि आपलं डोंबिवलीकरांचं भाग्य आहे की आपल्याला असे आमदार आणि मंत्री डोंबिवलीतून मिळालेले आहेत. आम्ही अखिल कोकण विकास महासंघ त्यांचे आभारी आहोत.
Hello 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 hello
आणि विशेष म्हणजे
हॅलो आमचे लाडके कोकण सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण हे नारळ लढवणीच्या स्पर्धेमध्ये त्यांनी स्वतः हिरिरीने भाग घेतलेला आहे. नारळ लढवणे स्पर्धा ही आपली परंपरा, कोकणची संस्कृती ही जतन करणं त्यांच्या वतीने त्यांचं पाठबळ दरवर्षी सतरा पाच नारळ सन्माननीय आपले लाडके आमदार यांनी एका नारळाने पाच नारळ फोडलेले आहेत. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद. सहा नारळ, रेकॉर्ड ब्रेक. आपले लाडके आमदार इथे आपल्या संघटनेचे सचिव सन्माननीय ऍडव्होकेट विनायक राणे साहेब आणि सन्माननीय लाडके आमदार रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये अटीतटीचा सामना होत आहे. आपल्या संघटनेचे सचिव ऍडव्होकेट विनायक राणे आणि सात नारळ सन्माननीय लाडके आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी सात नारळ फोडलेले आहेत. रेकॉर्ड ब्रेक.
जरा मागे राहा ना हो.
ही आपली परंपरा, संस्कृती आपल्या सहकार्याने आठ नारळ आपल्या लाडक्या आमदार साहेबांनी एका नारळाने आठ नारळ फोडलेले आहेत. टाळ्यांच्या काही स्वागत करा. आठ नारळ, रेकॉर्ड ब्रेक. लगे बाई. ही कोकणची संस्कृती परंपरा त्यांच्यामुळे तिथे आपण जोपासलो आहे. वेळोवेळी गेली सतरा वर्ष सातत्याने आपल्याला पाठिंबा असतो, मदत असते. त्यांच्यामुळे हे आपला कार्यक्रम आपल्या समोर गेली सतरा वर्ष, हे अठरा वर्ष सुद्धा त्यांनी विशेष मदत करतात.
हॅलो, नमस्कार. आज माझ्यासोबत आज अखिल कोकण विकास महासंघ आयोजित आज कोकणवासियांच्या न्याय हक्कासाठी लढणारी जी संघटना आहे पवन तेरोड येथे पश्चिम येथे हे कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. नारळ फोडणे ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
गुरुनाथ अठ्ठावीस वर फुटला का नारळ?
कोकणवासियांच्या संघाच्या वतीने तर आज कोकण कल्याण डोंबिवलीचे आमदार आपले रवींद्रजी चव्हाण साहेब इथे उपस्थित आहेत. आज या कार्यक्रमाबद्दल आज कोकणवासियांना काय आपण सल्ला द्याल?
वर्षानुवर्ष नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने अखिल कोकण या महासंघाच्या माध्यमातून दहीहंडीचा कार्यक्रम आणि सकाळी नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने नारळ वाढवण्याचा स्पर्धा या ठिकाणी एक पारंपरिक दृष्टिकोनातून हे सण आणि जिवंत राहिले पाहिजेत, लोकांमध्ये या सर्व विषयाला नेहमी जनजागृती राहिली पाहिजे, तरुणांमध्ये या सगळ्या या सणांबद्दल एक विशेष आकर्षण असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून अखिल कोकण महासंघाच्या माध्यमातून सातत्याने वर्षानुवर्ष हे कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. आज आम्ही सर्व कोकणवासीय या उत्सवामध्ये इथे सहभागी झालो. एक वेगळा आनंद या निमित्ताने मिळतो. खऱ्या अर्थाने सर्व महाराष्ट्रातील जनतेला नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, thank you.
धन्यवाद. हे होते आपल्या डोंबिवलीचे कल्याण डोंबिवलीचे आमदार चव्हाण साहेब. माझ्यासोबत आहेत अखिल कोकण विकास महासंघाचे अध्यक्ष तानाजी कदम.
या संघटनाचं उद्दिष्ट आहे कोकणवासीय ही संघटना न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे. गेल्या आपली कोकणाची संस्कृती नवीन पिढीला ज्ञात व्हावी, नवीन पिढीला कळावी बाबा ही आपली संस्कृती काय आहे, नारळ लढवणं. ही स्पर्धा आपली पूर्व परंपरा चालत आहे. गेली सतरा वर्ष आपण नारळी पौर्णिमेची स्पर्धा भरवतो. त्याचप्रमाणे संध्याकाळी आम्ही भजनी बुवा, मान्यवर भजनी बुवांचा सत्कार सोहळा, त्याचप्रमाणे भजनी दशावतार कलाकारांचा सन्मान सोहळा ठेवलेला आहे. सर्व भजनी बुवा आणि दशावतार कलाकार यांचा आम्ही मान सन्मान सत्कार ठेवलेला आहे संध्याकाळी सात ते दहा वेळ आणि संध्याकाळी दहीहंडी उत्सव उत्साहाने साजरा करतो. आणि आपले बाळगोपाळ कोकणातले सगळे स्पर्धक मालवण, कुडाळ, देवगड, लालबाग, परळ, दादर, भांडूप इथून सगळे स्पर्धक या स्पर्धेसाठी नारळ लढवण्यासाठी उत्स्फूर्तपणे भाग घेतात. विशेष म्हणजे या इथे म्हणजे सत्तरी तालुक्यातले सुद्धा स्पर्धक येतात. धन्यवाद.
तर हे होते अखिल कोकण विकास अठरा वर्षापासून इथे कार्यरत आहेत आणि या संघामध्ये या संघाच्या वतीने अ, अनेक अ, मान्यवर इथे उपस्थित असतात आणि अनेक अ, स्पर्धक हे नारळ फोडणे या अ, उत्सवामध्ये सहभागी होत असतात. माझ्यासोबत अ, मोकळे सर आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत.
गेली अठरा वर्ष अखिल कोकण विकास महा इथं आमच्या गुप्ते रोडला हा प्रोग्राम ठेवला जातो आणि हा प्रोग्राम अतिशय आपली हिंदू संस्कृती वाढवण्यासाठी महत्वाचा आहे, कारण नारळ वाढविण्याच्या स्पर्धेत इथं भाग घेता येतो आणि भाग कुणालाही घेता येतो. असं काही नाहीये की भाग फक्त तरुणांनी पण घ्यावा, कारण ही आपली हिंदू संस्कृती जपणं महत्वाचं आहे. आपण जपणं महत्वाचं नाही तर ती वृद्धिंगत होणं महत्वाचं आहे. म्हणून सर्वांनी याबाबत भाग घ्यावा. आम्ही कोकण विकास अखिल कोकण विकास महामंडळाचे आभारी आहोत, कारण आम्ही हे गुप्ते रोडवाले, विशेषतः गुप्ते रोडवाले आणखी आनंदी असतो की हा प्रोग्राम कायमपणे अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणात असतो. परत एकदा मी अखिल विकास कोकण विकास महामंडळाचे आभार मानतो आणि थांबतो.
तर अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जे अनेक अ, सण असतात त्यातला हा नारळी पौर्णिमा हा एक सण आहे आणि कोकण किनारपट्टी लगतचे जे मासेमारी करणारे लोक असतात तेही या अशाच प्रकारे ह्या नारळी पौर्णिमेचा सण उत्सव आपला साजरा उत्साहात साजरा करत असतात. माझ्यासोबत
हॅलो,
हा विनायक राणे आहेत.
वाहनांची कोंडी होणार नाही याची दक्षता घ्या. वाहने इथे उगीच थांबून या या बाजूला पाहत बसू नका. वाहने बराबर पुढे घ्या, पुढे घ्या वाहने, पुढे घ्या वाहने, जाऊ द्या पुढं.
हा जो कार्यक्रम आहे तो दरवर्षीप्रमाणे आज ह्या कार्यक्रमाचं जवळजवळ अठरावं वर्ष आहे. अठरा वर्ष ही नियमितपणा दाखवून श्री तानाजी परब यांनी अखिल कोकण विकास महासंघाला मदत केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी सुद्धा भेट दिली आणि त्यांचंही हे कव्हरेज झालेलं आहे. मी आपल्या यूट्यूब वाहिनीला खरंच मनापासून धन्यवाद देतो की ते आपण आपली वृत्तवाहिनी ही यूट्यूब माध्यम हे सातत्याने आमच्या पाठीशी उभे आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त कव्हरेज करता याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद. तर हे होते विनायक राणे सर, तर अखिल कोकण विकास महासंघाचे.
सचिव अखिल महासंघ.
तर अशा.
तर अशा पद्धतीने हे जे आता हे कार्यक्रम आपण लाईव्ह दृश्य पाहत आहात. कॅमेरामन जरा कॅमेरामन तर अशा पद्धतीने हे जे दही आज संध्याकाळी दही
सुधाकर कांबळी यांनी किती फोडलेत?
होणार आहे.
पाच नारळ ना?
यामध्ये
पाच नारळ. सुधाकर कांबळी.
बऱ्याच ठिकाणचे दहीहंडी हे इथे संध्याकाळी जमा होतील.
लिहिण्यात गफलत करू नका.
आणि आता
आपलं आपलं नाव आपलं नाव नारळ टिकला का फुटला?
हा जो नारळ फोडणे स्पर्धा ती आयोजित केलेली आहे.
फुटला. उत्तम म्हात्रे एका नारळाने. उत्तम म्हात्रे, उत्तम म्हात्रे, अभिनंदन. गुरु कांबळी यांचा अठ्ठावीस नारळ फोडून फुटलेला आहे. अठ्ठावीस नारळ गुरु कांबळी यांनी अठ्ठावीस नारळ फोडलेले आहेत. गुरु कांबळी यांनी एका नारळाने अठ्ठावीस नारळ फोडलेले आहेत.
तर स्पर्धक दोन नारळ घेऊन एकमेकाच्या जे नारळ तो विजयी असं आज येथे संध्याकाळी हे जे स्पर्धक विजयी स्पर्धक यांची सन्मान. धन्यवाद.
आता आमदारांबरोबर नारळ फोड झाले, संपले, वीस नारळ गेले. आमदारांबरोबर नारळ फोडले की मला वाईट तरी वाटत होतं. नाही पण त्या आमदारांबरोबर नारळ फोडला तो त्याच करणार नारळ नाही. आमची मुलाखत नको, तानाजीची घ्या हो. तानाजीची घ्या, तो परत नाराज होईल परत.
तर तर हे होते अशा पद्धतीने आता आपल्यासोबत बाळा परब लोकसेवा समितीचे अध्यक्ष बाळा परब उपस्थित आहेत. बाळा परब, काय सांगाल की आजच्या या अखिल कोकण संघाच्या वतीने गेली सतरा वर्षापासून हा जो कार्यक्रम आयोजित करत आहे, उत्सव साजरा करत आहे, कोकणवासियांचा हा जो उत्सव आहे तो उत्सव डोंबिवली शहरात, मुंबई शहरात म्हणा, डोंबिवली शहरात शहरवासियांनाही कळलं पाहिजे आपल्या कोकणचा उत्सव. तर या संदर्भात जे आयोजन केलं जातं याबद्दल आपलं मत काय?
बाकी कोकणात कोकणाची परंपरा जोपासण्याचं हे काम आहे. कोकणात श्रावण महिन्यात अनेक उपक्रम होतात. श्रावण सोमवार असो, रक्षाबंधन असो, कोकण उत्सव असो, त्यापैकी हा नारळी पौर्णिमा हा एक उत्सव आहे आणि ते तो जोपासण्याचा आम्ही इथे काम करतो. गेली सतरा वर्ष त्याचा साक्षीदार आम्ही आहोत. गेली सतरा वर्ष हा उपक्रम सातत्याने होत आहे आणि म्हणून ही कोकणातली संस्कृती टिकून आहे, याचा आम्हाला आनंद वाटतो. आता मंत्री महोदयांनी सांगितलं,
आजच्या दिवसाचा
संस्कृती जपत असतो.
आजच्या दिवसाचा आणखीन एक उपक्रम आहे. संध्याकाळी सात ते दहा भजनी मंडळाचा सन्मान करण्यात येणार आहे. भजनी भजनी बुवांचा सन्मान करण्यात येणार आहे. मान्यवर भजनी बुवा जे आपल्या कोकणात आहेत त्या सर्वांचा इथं संध्याकाळी सात ते दहा एकशे पंचेचाळीस भजनी बुवा आहेत, लक्षात घ्या.
बरोबर ना?
एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस भजनी बुवांचा सन्मान आजच्या दिवसा दिवसाच्या निमित्त
कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी अशा पद्धतीने ज्यांना इथे येऊन
अखिल कोकण विकास महामंडळ करत आहे.
हॅलो हॅलो एक मिनिट.
त्याचप्रमाणे.
कोकण विकास महासंघाच्या वतीने.
गुप्ते रोडला.